बुलढाण्यातील बोगस मतदानाची एस I T मार्फत चौकशी होणार. स्ट्रॉंग रूम समोर ॲडव्होकेट रोठे मुक्कामी जाणार. बुलढाण्यातील नियमबाह्य झालेली प्रभाग रचना, बूथ रचना आणि अंतिम मतदार यादी विद्यमान सर्वोच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट असताना दोन डिसेंबरला मोठ्या प्रमाणात झालेल्या बोगस मतदान, सर्व बूथवर होणारी हाणामारी प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी करावी, स्ट्रॉंग रूम समोर राहण्याची परवानगी द्यावी यासह विविध मागण्यांसाठी आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांनी आज पाच डिसेंबरला शासन प्रशासन निवेदन सादर केले. निवेदनामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील नियमबाह्य झालेली अंतिम प्रारूप मतदार यादी प्रभाग रचना जाणीवपूर्वक बोगस मतदान करण्यासाठी करण्यात आलेली होती. या अनुषंगाने पंधरा दिवसापूर्वी शासन प्रशासनाला माहिती सुद्धा देण्यात आलेली होती, परंतु त्वरित दखल न घेतल्यामुळे बुलढाणामध्ये मोठ्या प्रमाणात बोगस मतदान झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदर घटनेची एस I T मार्फत चौकशी करावी अशी मागणी निवेदनातून जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक मार्फत राज्यपाल, लोकपाल, मुख्यमंत्री, निवडणूक आयोग आदींना निवेदन देत करण्यात आली आहे. निवेदनात नमूद करण्याची मागणी त्वरित पूर्तता करून कारवाई न झाल्यास आझाद हिंद संघटनेचा आंदोलनात्मक पावित्रा घेत प्रकरण न्यायप्रविष्ट करण्याचा इशारा देण्यात आला आहे. आजपासून स्ट्रॉंग रूम समोर ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे मुक्कामी जाणार. निवडणूक निर्णय अधिकारी कडून विशेष परवानगी. आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच महाराष्ट्र विकास आघाडी बुलढाणा शहर विकास आघाडी रमाई ब्रिगेड ग्राम स्वराज्य समितीच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ उर्मिलाताई सतीशचंद्र रोठे यांचे प्रतिनिधी म्हणून मतदानाच्या ईव्हीएम मशीन ठेवलेल्या स्ट्रॉंग रूम समोर चोवीस तास राहण्यास आणि झोपण्यास तरी त्यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आज परवानगी दिली आहे. त्यामुळे आजपासून दैनिक चोवीस तास पहारा देण्यात येणार असल्याची माहिती ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांनी जाहीर केला आहे. CT India News साठी जिल्हा रिपोर्टर शेख गफ्फार शेख सत्तार, बुलढाणा.
बुलढाणा शहरातली अनधिकृत झालेली प्रभाग रचना, बूथ रचना, अंतिम प्रारूप मतदार यादी या अनुषंगानं आम्ही वरिष्ठांकडे हरकती दाखल केल्या. हरकतीवर आम्हाला कोणताही न्याय मिळाला नाही, म्हणून आम्ही उच्च न्यायालयापर्यंत रिट पिटिशन दाखल केले होते. त्या रिट पिटिशनची दखल घेत उच्च न्यायालयाने सदर रिट पिटिशन सुप्रीम कोर्टापर्यंत दखलपात्र ठरवलं, तिथपर्यंत आम्ही पोहोचलो. परंतु तेव्हाच आम्हाला योग्य वेळी न्याय मिळाला असता तर दोन डिसेंबरला बुलढाण्यात झालेली बोगस मतदाराची ही धुमाकूळ थांबला असता, बुलढाणा शहरातली लोकशाहीला काळीमा फासणाऱ्या ज्या घटना घडल्या त्या थांबल्या असत्या. करिता या संपूर्ण प्रकरणाची यामध्ये कोण कोण दोषी आहेत, ते सत्ताधारी असतो, विरोधी पक्षाचे असतो, त्या सर्वांची चौकशी एस I T मार्फत झाली पाहिजे. याचा प्रमुख आका कोण कोण आहे त्यांची एस I T मार्फत चौकशी झाली पाहिजे, कारण या प्रकरणामध्ये फक्त बोगस मतदान झालेलं नाही, तर बोगस आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र बनवण्यात आले, फॉर्जरी डॉक्युमेंट बनवण्यात आले. या संपूर्ण प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी करावी, जेणेकरून लोकशाही जिवंत राहील आणि निवडणूक प्रक्रिया भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त होईल, हा आशावाद आम्ही या निमित्तानं व्यक्त करतो. अन्यथा आझाद हिंदच्या वतीने आम्ही पुन्हा बोगस मतदार यादीला घेऊन, बोगस मतदारांना घेऊन उच्च न्यायालयामध्ये जावं लागेल. ही नोंद संबंधित शासन प्रशासनाने घ्यावी करिता आम्ही आज जिल्हा प्रशासनामार्फत संबंधित सर्वांना निवेदन सादर केले आहे.